इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालयातील अतिदक्षता विभागात सोमवारी रात्री एका कर्मचाऱ्याला मारहाण झाली. तसंच पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यास जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. दरम्यान रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना वारंवार धक्काबुक्कीच्या घटना घडतायत. अशा परिस्थितीत आज सकाळी आयजीएम मधील कर्मचाऱ्यांनी निदर्शनं करून मारहाण करणाऱ्यांवर कारवाईची मागणी केली.
इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालयातील अतिदक्षता विभागात सोमवारी रात्री योगेश जाधव कामाला होते. त्यांनी रुग्णाला भेटण्यासाठी आलेल्या एका तरुणाला बूट बाहेर काढण्यास सांगितलं. त्यातून त्या तरुणानं जाधव यांच्याशी वाद घातला. अचानक त्या तरुणानं जाधव यांना मारहाण केली. त्यामुळं अतिदक्षता विभागात गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. दरम्यान सुरक्षा रक्षकांनी त्या तरुणाला रुग्णालयातून बाहेर काढलं. या घटनेचा निषेध करत आज रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी निदर्शनं केली आणि जाधव यांना मारहाण करणाऱ्या तरुणावर कारवाईची मागणी केली. आयजीएम रुग्णालयात असलेली पोलीस चौकी केवळ नावालाच असून तिथं बऱ्याचदा पोलीसच असत नाहीत. त्यामुळं आयजीएम मधील गोंधळ किंवा सुरक्षेचा प्रश्न कायम आहे.